सिंधुदुर्गनगरी जिल्ह्यातील विलवडे येथील प्रकाश जगन्नाथ दळवी यांना पारंपरिक भात, काजू, सुपारी या पिकांना काकडी पिकाची जोड देत आर्थिक स्थिरता मिळवलेली आहे. मालाची गुणवत्ता चांगली असल्याने व्यापारी थेट शेतावर येऊन मालाची खरेदी करून जातात. सावंतवाडी तालुक्यातील बांदा आंबोली मार्गावर विलवडे हे कृषीप्रधान गाव. इतर गावांप्रमाणे येथेही खरीप हंगामात भात आणि नाचणी लागवडीवर अधिक भर दिला जात असे. परंतु मागील काही वर्षांपूर्वी मंजूर झालेल्या लघु प्रकल्पाच्या माध्यमातून पाझर तलावाचे पाणी गावातील वाड्याने शेतांपर्यंत पोहोचले. गोवा बाजारपेठ गावापासून हाकेच्या अंतरावर असल्याने शेतकऱ्यांनी खरीप पिकानंतर उन्हाळी पिकांची लागवडीस सुरुवात केली. पारंपरिक भाजीपाला पिकांच्या जोडीला उन्हाळ्यात कलिंगड, काकडीसारखी कमी कालावधीत अधिक उत्पन्न देणाऱ्या पिकांची लागवडी वाढल्या. त्यातून गावाची वाटचाल समृद्धीकडे सुरू आहे. याच गावात प्रकाश दळवी यांचे घर आहे. शालेय शिक्षण घेत असतानाच वडील जगन्नाथ दळवी यांच्याकडून शेतीचे बाळकडू उपजत त्यांना मिळत गेले. बारावीपर्यंत शिक्षण पूर्ण केल्यानंतर नोकरी धंद्यांचा विचार न करता थेट शेती करण्याचे ठरविले. कुणाचीही गुलामगिरी करायची नाही असा कानमंत्र वडिलांनी लहानपणीच दिल्यामुळे दळवी यांच्या शेतीमध्ये करिअर करण्याचा निर्णय पक्का झाला. कोणाचीही गुलामगिरी करायची नाही असा कानमंत्र वडिलांनी लहानपणीच दिल्यामुळे दळवी यांच्या शेतीमध्ये करिअर करण्याचा निर्णय पक्का झाला. Vidarbha news, Amravati.